नमस्कार, Rupali Crafts या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये मोत्याने बनवलेले सुंदर असे मोत्याचे हार बघणार आहोत, जे हार आपण फोटोला, मूर्तीला किंवा गौरी गणपतीच्या वेळेस पण वापरू शकता, महालक्ष्मीला पण घालू शकता. तर व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी Rupali Crafts या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. त्यासाठी आपल्याला 6 नंबरचे पांढरे मोती लागणार आहेत, 6 नंबरचे लाल मोती लागणार आहेत आणि हे 3 नंबरचे मोती लाल लाल कलरचे मोती 3 नंबरचे वापरलेत, एकदम छोटे मोती वापरलेत आणि एक मोठा 10 नंबरचा मोती लागणार आहे, तंगूस, कात्री आणि सुई लागणार आहे. चला तर आपण बनवूया. तर सुरुवातीला आपण तंगूसमध्ये 4 मोती घेतलेत, सुरुवातीला एक लाल आणि 3 पांढरे घेतलेत. असे हे 4 मण्यांचं चौकोन तयार करून घ्यायचं. नेहमीसारखी वीणच आहे ही. आता ही सुई पूर्ण आपण लाल मोतीपर्यंत घ्यायची. लाल मोतीपर्यंत सुई घेतली आपण. आता इथं परत 3 पांढरे मोती घालायचे. 3 पांढरे मोती घेतले आपण आणि परत त्या लाल मोतीमधून सुई काढून परत 4 मण्यांचं चौकोन तयार करून घेतलेलं आहे. आता हे 2 चौकोन तयार केले आपण. आता परत ह्या पुढच्या मोतीमध्ये सुई घ्यायची. आता इथं पण 3 मोती घालायचे, पण सुरुवातीला 2 पांढरे आणि एक लाल मोती घालायचा आहे. 2 पांढरे घातले आणि इथे एक लाल मोती घालायचा, असे 3 मोती घालायचे. परत त्या पांढऱ्या मोतीमधून सुई काढायची अशा प्रकारे. आता ही सुई पूर्ण ह्या वरच्या पांढऱ्या मोतीपर्यंत घ्यायची. हे 3 मोतीमधून सुई काढायची आणि ह्या पांढऱ्या मोतीमध्ये घ्यायची सुई. आता इथं 2 पांढरे मोती घालायचे, हे 2 झाले. आता हे पुढचे 2 चौकोन करायचे आहेत आपल्याला. आता 2 पांढरे मोती घातले आणि ह्या मोतीमधून लाल मोतीमधून सुई काढायची. नेहमीचीच वीण आहे, आपण 4 मण्यांचं चौकोन जे करतो तीच वीण आहे. आता परत पुढच्या ह्या मोतीपर्यंत सुई घ्यायची. आता इथं प्रत्येक वेळेस मधल्या ओळीमध्ये लाल कलरचा मोती येईल असं विणत जायचं आहे आपण. आता इथं आपण सुरुवातीला एक लाल मोती घ्यायचा आणि 2 पांढरे असे एकूण 3 मोती घालायचे.
आता परत ह्या पांढऱ्या मोतीमधून सुई काढायची आणि परत ह्या लाल मोतीमध्ये घ्यायची सुई आणि इथं परत दोन पांढरे घालायचे आहेत. आणि परत इकडच्या पांढऱ्या मोतीमधून सुई काढायची. आता परत पुढच्या लाल मोतीमधून घेऊन ह्या पांढऱ्या मोतीमध्ये घ्यायची सुई. म्हणजे प्रत्येक वेळेस मधल्या ओळीमध्ये लाल मोती आलेला आहे. आता इथं दोन पांढरे आणि एक लाल घालायचा अशा प्रकारे. आता परत ह्या तीन मोतीमधून सुई काढून पांढऱ्या मोतीपर्यंत सुई घ्यायची. आता परत इथं दोन पांढरे मोती घालायचे. असंच पूर्ण पट्टी आपल्याला करत जायची ही. म्हणजे तुम्हाला हार किती मोठा हवा आहे त्याप्रमाणे साईजप्रमाणे करायचे. फक्त मधल्या ओळीमध्ये लाल मोती यायला पाहिजे एवढं लक्षात ठेवायचे. आता हे मी फोटोसाठी हार करणार असल्यामुळे मोठा झाला आहे हार, 2 फुटाचा हार झाला आहे, त्यामुळे ही पट्टी मोठी झालेली आहे आणि प्रत्येक वेळेस मधल्या ओळीमध्ये पांढरा लाल मोती आलेला आहे. जर तुम्हाला लहान हार हवा असेल तर तुम्ही पट्टी लहान करू शकता. आता ही पट्टी पूर्ण झाल्यानंतर आता ही जी पांढरा मोती आहे कडेचा त्याच्यामध्ये आपण सुई घेतली आणि हा जो लहान मोती आहे तो घ्यायचा आहे, एक मोती घ्यायचा. आता ह्या मोतीमधून सुई घेतली होती आपण आणि लहान मोती घातला आणि ते पुढच्या मोतीमध्ये सुई घालायचं, म्हणजे दोन्ही मोतीच्यामध्ये हा लहान मोती व्यवस्थित बसला पाहिजे आहे. आता परत एक मोती घ्यायचा, किंवा तुम्ही ते मंगळसूत्रामध्ये जे छोटे मोती मिळतात ते पण तुम्ही घालू शकता, गोल्डन मोती पण वापरू शकता, पण आपण इथं लाल मोती घातलेले आहेत. फक्त ह्या दोन मोतीमध्ये हा मोती व्यवस्थित बसला पाहिजे, छोटा वरच्या बाजूला येता कामा नये म्हणून आपण लहान मोती घेतलेली आहे. आता ही पूर्ण पट्टी आपण ह्या लाल मोतीने विणून घेऊया. अशा प्रकारे हे प्रकारे अशी पूर्ण ही लहान मोती जी घेतली होती आपण ते पूर्ण पट्टीपर्यंत विणून घेऊया. आता हे जे आपण असं विणत जेव्हा जातो हे लहान मोती घालून वायरनीच विणायचं आहे, त्यामुळे हा आकार असा गोल येत जातो ह्या पट्टीचा. ही पट्टी जी सरळ होती पण ही लाल मोती घातल्यानंतर असा हा हारासारखा आकार गोलाकार आकार येत जातो त्याचा. हे पूर्ण आपण घेतलेलं आहे करून असा गोलाकार आकार तयार झालेला आहे त्याचा. तर हे हार मोठा असल्यामुळं पूर्ण घेतले आपण. आता शेवटला आपण काय करायचं आहे, अडकवण्यासाठी आपल्याला हुक करायचं आहे. आता हे दोन्ही मोतीमधून सुई काढली आपण. आता इथं 5 पांढरे मोती घ्यायचे. 5 मोती घेऊन ह्या दोन्ही मोतीमधून परत एकदा काढायचं आहे, म्हणजे आपण फोटोला अडकवण्यासाठी हुक केलेला आहे. किंवा तुम्हाला हे जर गौरी गणपतीला वापरायचं असेल तर तुम्ही साधी पट्टी करू शकता. आपण मागच्या हारामध्ये एकदा दाखवलं होतं त्याप्रमाणे करू शकता, पण आता हे फोटोला अडकवण्यासाठी आपण हुक केलेला आहे. परत एकदा सगळ्यामधून काढलेला आहे आणि आता इथं गाठ मारून घ्यायची. गणपतीला किंवा गौरी गणपतीला वापरण्यासाठी तुम्ही लहान मोत्याचं करू शकता, कारण हे 6 नंबरचे मोती फार मोठे होणार. हे फोटोसाठी आहे म्हणून मी 6 नंबरमध्ये केले. तुम्ही 4 नंबर आणि 5 नंबरमध्ये पण लहान हार बनवू शकता. आता हे अडकवण्यासाठी केलेली ही एक पट्टी झालेली आहे आपली, हे एक भाग झालेला आहे. असाच आपण दुसरा भाग करून घेऊयात, कारण 2 फुटाचा हार आहे हा. आणि तुम्हाला जर लहानच हवा असेल, लहान फोटोसाठी हवा असेल तर छोटे करू शकता तुम्ही. आता हे दोन्ही बाजूला आपण दोन्ही पट्ट्यांना अडकवण्यासाठी हुक करून घेतलेला आहे. आणि जर तुम्हाला लहान हवा असेल हार तर तुम्ही एवढी छोटी पट्टी करून जेवढा पाहिजे तिथं तुम्ही दोन्हीच्या पट्टीच्यामध्ये पेंडल लावू शकता, आपण जे बघणार आहोत ते. आणि फक्त करते वेळेस ह्या बाजूनी एकाच बाजूनी आपण विणायचं आहे, लहान मोतीनी, दोन्ही बाजूनी विणायचं नाही आहे, त्यामुळे आकार असा व्यवस्थित येतो, गोलाकार आकार येतो हारासारखा. तर हे दोन्ही केलेलं. आता आपण इथं पॅन्डल कसं लावायचं बघूया. तर सुरुवातीला पेंडल करताना 6 लाल मोती घेतलेत आपण. अतिशय सुंदर दिसतो हा हार आणि सिंपल आहे एकदम, करायला पण सोपा आहे. आता हे 6 मोती घेऊन आता इथं परत एक लाल मोती घ्यायचा. एक लाल मोती घेतल्यानंतर परत 4 पांढरे मोती घ्यायचे. परत एक लाल मोती आणि परत 4 पांढरे मोती घ्यायचे. असे एकूण आपण 10 मोती घेतले. सुरुवातीला पांढरा लाल आणि 4 पांढरे, आणि परत हे खालच्या लाल जे सुरुवातीला लाल घातलं होतं त्याच्यामधून काढून एक पाकळी करायची, परत एक लाल घ्यायचं आणि परत 4 पांढरे घ्यायचे. परत एक लाल आणि परत 4 पांढरे.
आणि परत ह्या लाल मोतीमधून सुई काढून परत पुढच्या लाल मोतीमध्ये घेतली सुई. आता हे 2 झाले, आपण असे एकूण 6 करून घेऊया. हे 6 झालेले आहेत. आता आपल्याला पुढचं करताना हा जो लाल मोती आहे त्याच्या पुढच्या पांढऱ्या मोतीमध्ये सुई घ्यायची आणि इथं 2 मोती घालायचे. तुम्ही इथं 2 जॉईंट असलेले मोती वापरू शकता. आता पुढच्या लाल मोतीमध्ये घेतलेला आहे. आता परत इथं 2 जॉईंट मोती घ्यायचे, असतील तर घ्या, नसतील तर आपले साधे मोती पण वापरू शकता. पण जॉईंट मोती कुठं वापरू शकत नाही म्हणून आपण ह्या ठिकाणी वापरू शकता. तर ह्या पांढऱ्या मोतीमधून सुई काढून परत लाल मोतीमध्ये घेतली, म्हणजे ते पाकळीच्या 3 मोतीमधून सुई काढायची. हे पूर्ण आपण करून घेऊया आता. आता हे असं थोडंसं खोलगट भाग तयार होतो, हा जो पेंडल असा वरच्या बाजूनी आल्यासारखा वाटतो. आता ही सुई आपण मधल्या जो गोल केला होता आपण लाल मण्यांचा त्याच्यामध्ये घेऊयात. म्हणजे 3D type उठून दिसतो तो पॅन्डल, त्यामुळे तो गोलाकार खालचा असा भरीव आलेला आहे. आता इथं जे 10 नंबरचा मोती घेतला होता पांढरा आपण तो घालायचा आहे. तुम्ही इथं खडा पण लावू शकता तुम्हाला हवा असेल तर, अशा प्रकारे. आता आपल्याला हे पॅन्डल ह्या दोन्ही बाजूला जोडायचं आहे, तर तो कसा जोडायचा बघूया आपण. आता ही सुई आपण पाकळी सुरुवातीला आपण केली होती, त्याच्यामध्ये जो एक लाल मोती होता त्या लाल मोतीमध्ये सुई घ्यायची, इकडच्या एकाच लाल मोतीमध्ये घ्यायची सुई. आता हा एक भाग घ्यायचा आहे आपण. जोडताना पण जो लाल मोतीने विणलेला आहे तो बाहेरच्या बाजूने ठेवायचा आहे. आता इथं एक मोती घालायचा आहे पांढरा आणि इकडच्या 2 मोतीमधून घ्यायचे आहे. म्हणजे ते 2 मोतीचं जो चौकोन केला होता आपण त्या दोन्ही मोतीमधून घ्यायचे. परत एक पांढरा मोती घालायचा आणि परत त्याच लाल मोतीमधून सुई काढायची, म्हणजे परत इथं 5 मण्यांचं गोल तयार होतं. आता परत ह्या पूर्ण जे घातलं होतं आपण त्या सगळ्या मोतीमधून परत एकदा घालायचं आहे, कारण ते व्यवस्थित घट्ट बसण्यासाठी. आणि परत तिथं गाठ मारून घ्यायची. जो खालचा पेंडल आहे तो असा वरच्या बाजूने असा आलेला फुगीर आल्यामुळे ते अजून थोडं छान दिसतं ते हार. आता इथं आपण गाठ मारून घेऊया. 2 वेळा घेतलं आपण काढून, म्हणजे घट्ट बसण्यासाठी. आता इथं आपण गाठ मारून घेऊया. आता इकडं पण तसंच जोडून घ्यायचं आहे.
आता हा मधली जो पाकळी आहे ह्याच्या सोडून, ही सोडून त्याच्या पुढच्या पाकळीमध्ये आपण इथं घ्यायचे सुई लाल मोतीमध्ये आणि इकडं पण तसंच जोडून घ्यायचं आहे. इथे एक लाल मोती घालायचा आणि परत ह्या बाजूला वर मागच्या बाजू म्हणजे बाहेरच्या बाजूला ते लाल मोती आलेले आहेत अशाप्रमाणे जोडायचं आहे ते आपल्याला, म्हणजे तो हाराचा आकार व्यवस्थित येईल. आता ह्याच्यामधून परत पांढऱ्यामधून सुई काढायची. आता परत इथं सगळ्यामधून मोती काढून घ्यायचे, सुई काढून घेऊन गाठ मारून घेऊया आपण. अशा प्रकारे आता इथं आपण गाठ मारून घेऊया. अशा प्रकारे सुंदर असे हार तयार झालेले आहे. आता हे सुंदर असे हार आपण तयार केलेले आहे. तुम्ही महालक्ष्मीच्या वेळेस गौरी गणपतीला पण वापरू शकता किंवा फोटोसाठी वापरता. आता तुम्हाला इथं खाली लटकन हवे असतील तर करू शकता. आपण नेहमी मागच्या एका हारामध्ये आपण हे लटकन कसे करायचे बघितले होते, त्याचप्रमाणे खाली लटकन केलेले आहेत. तुम्हाला करायचं असेल तर करू शकता किंवा नाही केलं तरी चालेल. अशा प्रकारे सुंदर असे हार आपण बनवलेले आहे जे फोटोसाठी पण तुम्ही वापरू शकता. आता हा हार आपण एकदम छोट्या मोत्यामध्ये केला आहे जो आपण गौरी गणपतीसाठी वापरू शकतो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि हा मोत्याचा हार कसा वाटला तुम्ही नक्की कमेंट्स बॉक्समध्ये मेसेज करा. व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कमेंट करा आणि अशाच वेगवेगळ्या मोत्याच्या वस्तू पाहण्यासाठी Rupali Craftsच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.